राजर्षी शाहू महाराज यांच्या दूरदृष्टीमुळे भारतीय समाजव्यवस्थेत आमूलाग्र बदल घडून आला. त्यांनी दीन दलित, बहुजन, महिलांसह शोषित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष केला. त्यामुळं आज सामान्य कुटुंबातील व्यक्तीलाही सन्मानानं जगता येतं. त्यांच्या विचारांचे पाईक बनून काम करणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल, असं मत गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांनी व्यक्त केलं. राधानगरी धरण परिसरात आयोजित राजर्षी शाहू महाराज जयंती कार्यक्रमात ते बोलत होते. राजर्षी शाहू स्मृती केंद्र समितीच्या वतीनं राधानगरी धरण स्थळावर राजर्षी शाहू महाराजांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. विद्यार्थिनींनी सादर केलेले मर्दानी खेळ विशेष आकर्षण ठरले. तसंच शाहू महाराजांच्या पुतळ्याची रथातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत स्थानिक नागरिक, विद्यार्थी, महिला आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी यशराज राजे छत्रपती यांच्या हस्ते राधानगरी धरणातील पाण्याचं कलशपूजन करण्यात आलं. दरम्यान आपल्या जिल्हा परिषद सदस्यत्वाच्या काळात शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा राधानगरी धरणावर बसवण्यात आल्याचा आनंद आहे, असं अभिजित तायशेटे यांनी सांगितलं. तर शाहू महाराजांच्या सामाजिक शैक्षणिक कार्यकर्तृत्वाचा आढावा डॉक्टर चंद्रशेखर कांबळे यांनी घेतला. दरम्यान राधानगरीची कन्या गायत्री शिंदे हिनं लिहिलेल्या शाहू कन्या या पुस्तकाबद्दल आणि सिद्धार्थ कांबळे यांनी स्पर्धा परीक्षेत मिळवलेल्या यशाबद्दल सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला तहसीलदार अनिता देशमुख, पोलीस निरीक्षक संतोष कोरे, पाटबंधारे विभागाचे अभियंता प्रवीण पारकर, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अजित पवार, शाखा अभियंता समीर निरुखे, लालासो मोहिते, सरपंच प्रतिभा कासार, सुरेश बचाटे, सतीश फणसे, दादासो सांगावकर, विश्वास राऊत, राजेंद्र चव्हाण, संदीप पाटील उपस्थित होते.